भंडारा जिल्ह्याच्या तुमसर येथील ॲक्सिस बँकेत धक्कादायक प्रकार समोर आला आहे. बँक मॅनेजरला काही लोकांनी पाच कोटी द्या, आम्ही सात कोटी रुपये परत करू असे सांगितल्यावर बँक मॅनेजर यांनी बँकेतून पाच कोटी रुपये काढले व शहरातील राजकमल आर्ट ड्रायक्लीनर्स या दुकानात ठेवली. याची माहिती पोलिसांना होताच पोलिसांनी दुकानात धाड टाकत विचारपूस केली असताना दुकानदारांनी उडवाउडवीची उत्तरे दिली, त्यामुळे पोलिसांनी शंका झाली. नंतर सखोल चौकशी केली असताना बँक मॅनेजर यांनीच बँकेतून पैसे काढले होते. फक्त आरटीजीएस होण्याची वाट पाहत असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. मात्र हा पैसा कुणाचा आहे, कुठे जात होता याचा तपास पोलीस करीत आहेत.
एक माहिती मिळाली होती की असे एक लॉन्ड्रीमध्ये कॅश आहे. अ, त्या माहिती आम्ही आमची ए टी बी आणि एल सी बीची टीमला दिले. टीमनी जाऊन तिथे त्या ठिकाणी रेड केली तर एक लॉन्ड्रीमध्ये पाच कोटीचा कॅश मिळाला, जे आपल्यासमोर आहे. अ, नंतर याच्यावर आणखी तपास केले तर असं माहिती मिळाली की एक प्रायव्हेट बँक याच्या बँक मॅनेजर याच्यामध्ये इन्व्हॉल्व होता. काही क्रिमिनलनी या बँक मॅनेजरसोबत असा प्रॉमिस केला होता की पाच कोटी एफ जी, तुम्ही पाच कोटी कॅश द्या, आम्ही आपल्याला सात कोटी रुपये परत करून देतो. तर यांनी या बँकचे मॅनेजरनी कोणत्याही प्रकारच्या आर टी जी एस ना घेता बँकेचे पाच कोटी बाहेर काढले आणि ते आर टी जी एसच्या वेट करत होते. आणि वेट करताना, वाट पाहताना आमची टीमला माहिती मिळाली आणि आमची टीमनी हे अ, कारवाई केली. आतापर्यंत नऊ लोकांना ताब्यात घेतलेलं आहे. ॲक्सिस बँकचे भंडारा अ, चे मॅनेजर इथे आलेले आहे. त्यांची अ, फर्यादवर अ, आता गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू आहे.
सर, यामध्ये आंतरराज्यीय टोळीची शक्यता आहे.
याच्यामध्ये अ, काही दिल्लीचे लोक आहे, काही रायपूरचे लोक आहे, काही गोंदियाचे लोक आहे आणि अ, पूर्ण तपास झाली त्यानंतरही निष्पन्न होईल.
ही जी रक्कम मिळाली आहे, असं वाटते की ऑनलाईन गेमिंगच्याबद्दल असू शकते की मोठा हवाला असू शकते, याबद्दल काय सांगू शकता सर?
ते बँकाचे मॅनेजर आलेले आहे. याच्यामध्ये बँकच्या करन्सी चेस्टचा हेल लागलेला आहे. आपण पाहू शकतात ॲक्सिस बँक करन्सी चेस्ट हे डायरेक्ट आलेले आहे आणि बँकामधून हे पैसा बाहेर आलेला आहे. आत्तापर्यंतची तपासमध्ये हे निष्पन्न झालेलं आहे.
आणखी आरोपीत वाढ होऊ शकते का सर?
वाढू शकतात. जसे जसे आरोपी वाढते आम्ही आपले सोबत संपर्क करू आणि आपल्याला माहिती शेअर करू.